पहिल्यांदाच अहिल्यानगर जिल्ह्यातून एक आगळावेगळा शैक्षणिक मराठी चित्रपट प्रारण. शिक्षण, संस्कार आणि सामाजिक जाणीवेचा संगम असलेला हा चित्रपट, ज्यामध्ये प्रमुख कलाकार प्रदीप तापडिया, राजन झांबरे, मयुरेश खराते, उज्वल कुलकर्णी आणि अनेक गुणी कलाकार, खास म्हणजे डॉक्टर एजाज शेख असे अनेक नामांकित डॉक्टरांचे मार्गदर्शन या चित्रपटाला लाभले आहे. संगीत ऱ्हेमा प्रॉडक्शन हाऊस, लेखन-दिग्दर्शन मयूर मच्छिंद्र परदेशी. प्रारण एक विचार करायला लावणारा चित्रपट लवकरच आपल्या भेटीस येत आहे. मराठी चित्रपट सृष्टीतील नवा अध्याय प्रारण. DEZ NEWS Marathi प्रतिनिधी अन्सार सय्यद, संगमनेर.
हां, मी शूटिंगमध्ये गेलतो तर मला एवढं काय माहिती नव्हतं. मी एकदम शांत एकदम मुलगा राहायचं आणि पहिले पप्पा जात होते तेव्हा मी रडलो खूप. तर सरांनी मला आवरलं आवरलं, मग मला एकदम लाड लावला, मग तिथे मी एकदम राहिलो. म्हणून सर पण चांगले आहेत आणि सर मजा मजा पण आली.
कोण्या कोपऱ्यातून अनेक कलाकारांना एकत्र करून ज्यांच्यामध्ये चित्रपट निर्मितीचे काही ना काही कलागुण आहे, कुणी साऊंड रेकॉर्डर आहे, तर कोणी आर्टिस्ट आहे, तर कोणी लेखक आहे, तर कोणी कथा लेखक आहे, कोणी संवाद लेखक आहे, त्याचबरोबर कोणी गायक आहे, तर कोणी गीतकार आहे. असे ज्यांना चित्रपटमध्ये बराचसा अनुभव आहे, चित्रपट मेकिंगमध्ये काम केलेले आहे, प्री प्रोडक्शन पोस्ट प्रोडक्शनमध्ये, असे त्यांनी टीम तयार केली अख्ख्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणातून. आणि या टीमचा उपयोग म्हणून हा एक पहिला पाऊल त्यांनी उचललेला आहे. तर हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीस येणार आहे, तसं याची तयारी आम्ही जोरात करत आहे. तर मयूर फिल्म प्रोडक्शन बरोबर DA film production हे अटॅच झालं आणि दोघांच्या संयुक्त उद्यमाने गेले 6 वर्षापासून या चित्रपटासाठी लेखनचं काम चालू होतं आणि हळूहळू आम्ही याच्यात पुढे गेलो आणि एक ठाम निर्णय घेतला तर आपल्याला याच्यामध्ये एक महाराष्ट्रातून मराठीतला एक आगळावेगळा चित्रपट तयार करायचा आहे. त्या उद्देशाने गेल्या 2 वर्षापासून याची मेकिंगची तयारी चालू होती. तर असेच या चित्रपटासाठी महाराष्ट्राच्या कोण्या कोपऱ्यातून, ते अकोला असो, जळगाव असो, भुसावळ, तसेच मुंबई, पुणे, नाशिक, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव अशा अनेक ठिकाणचे कलाकारांनी या चित्रपटासाठी खूप मदत केली आहे आणि एक कलाप्रेमी म्हणून ते आमचे जवळ आले. तसेच आमचे संगमनेरातले अनिल शेळके सर, जे ज्ञानमाताचे रिटायर्ड शिक्षक आहेत, त्यांचा परिवार सनी पारखे, त्यानंतर पूर्ण शेळके परिवार यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे यासाठी. तर या चित्रपटमध्ये अशा अनेक दिग्गज कलाकारांनी काम केलेले आहे. त्यापैकी एक असे आमचे डॉक्टर नंदकुमार घोडके साहेब आहेत. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर सागर फापाडे साहेब आहेत. सागर फापाडे साहेबांची ओळख अशी महाराष्ट्रामध्ये आहे की ते शिवाजी महाराजांचं जे नाट्य आहे, रोल आहे, ते फार एकदम उत्कृष्ट करतात. महाराष्ट्रामध्ये अनेक चाहते त्यांचे आहेत. खासदार अमोल कोल्हेसारखे जे महान ॲक्टर, नाट्यकार, त्यांना खूप अभिवादन देतात आणि त्यांच्याबरोबर ते स्टेजवर स्टेज शेअर करतात. असे आमचे बरेच महान कलाकार या चित्रपटमध्ये आहेत. तर आम्ही या ठिकाणी आमचे एक या चित्रपटमध्ये ज्यांनी एक मुख्य भूमिका निभावलेले असे कलाकार आहेत, त्यांचं नाव आहे आमचे धमाले साहेब. धमाले साहेबाला मी इथं बोलवतो, तर ते आता थोडक्यात आपला या चित्रपटाचा थोडासा प्रवास सांगणार आहे आपल्याला, की त्यांनी कसं काम केलं, कशी भूमिका केली. धमाले साहेब.
कलाकार मंडळी, सर्वांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, सर्वांचे आभार. या ठिकाणी विजय सर आणि मयूर परदेशी यांनी हा जो प्रोजेक्ट बनवला अतिशय सुंदर, त्याचा विषय इतका सुंदर आहे की माणूस कल्पनासुद्धा करू शकत नाही. कारण ज्यावेळेस आपण विचार करतो की मोबाईल किंवा रेडिएशन हा जो प्रकार आहे हा आपल्याकडे अजून तसा नवीन आहे, त्याचा आपण विचार करत नाही. पण त्या रेडिएशनमुळे होणारे परिणाम जे आहेत ते अतिशय वेगळे आहेत. बालमनाच्या, छोट्या मुलांच्या मनावर होणारे किंवा त्यांच्या ज्या भौगोलिक परिस्थितीवर होणारे जे परिणाम आहेत ते अतिशय वेगळे आहेत. आणि तो विषय घेऊन ज्या पद्धतीने आमचे मित्र परदेशी सर यांनी जो हा प्रयत्न केला आहे, अतिशय सुंदर प्रयत्न आहे. ठीक आहे, चांगला प्रयत्न आहे, चांगला होईल, सिनेमा अतिशय उत्कृष्ट झालेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर त्यांना जे सहकार्य केलं, अतिशय मोलाचं सहकार्य जे आहे आणि ते त्यांच्या खांद्याला खांदा उभे देऊन उभे राहिले, ते आमचे मित्र डॉक्टर एजाज शेख. एजाज शेखबद्दल काय सांगायचं, त्यांनी एक सिनेमा केला होता संगमनेरी घोडा, तोही खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी केला होता. त्यांचे नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनेच असतं, ते प्रत्येक गोष्ट करताना पूर्ण विचार करून करतात, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. आलेल्या सर्व कलाकारांचं, मित्रांचं, हितचिंतकांचं मी आभार मानतो. आणि विशेष करून या ठिकाणी डे न्यूजचे जे अन्सर आले त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. प्रदीपजी टापले असतील, सर्वच कलाकार जे आहेत, बापाळे साहेब, सर्व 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 मित्रांचे, सर्वजण कलाकारच इथं आहेत, डॉक्टर गडगे सर आहेत, सर्वांचे मी आभार मानतो. या ठिकाणी आला, चांगल्या पद्धतीने हा प्रोग्राम हो. धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी मी प्रथमतः आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. या सुंदर आणि छान चित्रपटासाठी डॉक्टर एजाज शेख यांनी छान असं सहकार्य या चित्रपटाला केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे मयूर परदेशी यांनी अत्यंत कष्टानं, अत्यंत जोमानं, अत्यंत परिश्रम, कारण गेली एक महिनाभर त्या सेटवरती मी होतो. अत्यंत धावपळीमध्ये हा चित्रपट मयूर सरांनी या ठिकाणी तयार केला. डॉक्टर एजाज शेख फोनद्वारे प्रतिक्रिया कळवत होते. संध्याकाळ सकाळ झाली की फोन मयूर सरांना असायचा. मयूर सरांची अत्यंत धावपळ असायची. कधी कधी काही काही कलाकारांचा प्रॉब्लेम यायचा, परंतु मयूर सर स्वतः फेस करून कधी गाडीवर जा, कधी काय कर, कधी काय थोडंसं जरी सेटवरती तुम्हाला माहिती आहे काही ना काही कमी पडत असतं, परंतु ह्या सगळा संघर्ष कधी कधी 5 किलोमीटर पण एखादी वस्तू कमी पडली तर त्या दुकानात जायची, ती वस्तू घ्यायची, त्या कलाकाराला द्यायची. अशा पद्धतीने हा जबरदस्त प्रवास मयूर सरांनी केला. एक महिन्यामध्ये हा प्रवास केला. या चित्रपटाचं चित्रीकरण करायला कमीत कमी 10 ते 11 महिने लागले, परंतु याला जेवढं काय लागल, जेवढं काय सहकार्य लागल, एजाज सर मयूर सरला फोन करायचे, काही कमी पडलं का एजाज सर आपलं काम सोडून, OPD सोडून एजाज सर तब्बल म्हणजे चक्क तिथं शूटिंग चालायची, त्या शूटिंगच्या ठिकाणी एजाज सर पोहोचायचे. आणि याच्यामध्ये अनेक कलाकारांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. त्याच्यामध्ये एजाज सर यांच्या आशीर्वादानं मलाही या ठिकाणी चांगलं काम मिळालं. मयूर सरांनी तर मला सेटवर कधी कधी मला ॲक्टिंग जमत नव्हती तर मयूर सर मला शिव्या द्यायचे, मला कधी कधी घाण बोलायचे, परंतु तिने माझ्याकडून अशी कला काढून घेतली. एजाज सर तुम्हाला काय सांगायचे, म्हणजे मला आता ते पाहिल्यानंतर मला कळलं, अरे बापरे, म्हणजे बाळ्या तू अशी कलाकारी करू शकतो. ते एजाज ते मयूर सर तुमचं खरोखर धन्यवाद, तुम्ही मला म्हणजे बोलून माझ्याकडून काम करून घेतलं. या ठिकाणी गोडगे सर आहेत, गोडगे सरांनी पण छान काम केलं. तर अशा पद्धतीनं हा जो प्रवास आहे, हा प्रवास रात्री 1-1 वाजेपर्यंत शूटिंग चालायची. एकदा तर 3:30 वाजले पहाटेचे. काय त्या ॲम्ब्युलन्सचा टायर फुटला, त्या ॲम्ब्युलन्सचं लई बरं, म्हणजे खरंच चित्रपट पाहायला सोपं आहे पण करायला मात्र खूप अवघड आहे. एवढी धावपळ मात्र मी सांगेन. म्हणून मी बाळासाहेब जमाले आपल्या सर्वांचं या ठिकाणी मन मनापासून हार्दिक स्वागत करतो.
अर्पण समारंभामध्ये आपण सर्व इथे जमलेले आहात. ग्रामीण आणि शहरातल्या परिस्थितीचा मेळ घालण्याचा प्रयत्न या चित्रपटामध्ये केलेला आहे आणि मयूर सर आणि डॉक्टर एजाज सर यांच्या माध्यमातून मला ही छोटीशी भूमिका करण्याची त्यांनी संधी दिली, त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार मानतो. आणि यावेळी आपल्यामध्ये सिने अभिनेते राजन झांबरे सर यांनी दोन शब्द व्यक्त केले.
तर सर्वप्रथम माझी ओळख करून द्यायची सर्वांना माहितीच आहे, तरी पण मी परत एकदा ओळख करून देतो. प्रारण आपला जो चित्रपटाचा पोस्टर आपलं रिलीज करणार आहोत, त्या चित्रपटाचं मी पूर्ण कथा, पटकथा, संवाद, गीत लेखन, दिग्दर्शन, संकलन वगैरे सर्व मी केलं. ज्यावेळेस एक चित्रपट मला करायचा होता, मी ज्यावेळेस इंडस्ट्रीमध्ये बाहेर काम केलं त्यावेळेस मी बघितलं आजकाल जास्त करून खूप जे कॉमन सब्जेक्ट्स आहेत त्याच्यावर फिल्म्स येत होते. जसं की आपण लहान मुलांना ते फिल्म्स दाखवायला थिएटरला घेऊन जाऊ शकत नव्हतो ते चित्रपट दाखवण्यासाठी. मग मी काही असा विचार केला की असाच काही चित्रपट आपण मुलांना दाखवू जो की त्याच्यातून त्यांना काही शिकण्यास आनंद पण मिळेल आणि काहीतरी चांगली ॲक्टिव्हिटी पण होईल. ज्यावेळेस आपण कुठलीही गोष्ट करताना काही गोष्टींचा विचार करतो, तर विचार करताना जी गोष्ट आपल्या संकल्पनेतून बाहेर येते ती चांगलीच येते. पण आजकालच्या काही स्मार्टफोन्समुळं किंवा AI टेक्नॉलॉजीमुळं ती गोष्ट इतकी इझिली झालेली आहे की आपण ती गोष्ट विचार करण्याच्या अगोदरच आपल्याला ती सहजासहज आपल्याला मिळून जाते. बरं, ह्या गोष्टीमुळं जी आपले विचार करण्याची किंवा बाकीची जी गोष्टीची जी क्षमता आहे ती कुठेतरी नाहीशी झालेली आहे. मग मी ह्याच्यावर काहीतरी विचार करून ज्यावेळेस आम्ही डॉक्टर एजाज शेखर सर आम्ही ज्यावेळेस भेट घेतली त्यावेळेस मी त्यांना म्हटलं, सर आपण असं याच्यावर काही करू शकतो का? तर त्यांनी मला एक सुझाव दिला की त्यांनी पण खूप वर्ष एक विषयावर रिसर्च केलेलं आहे. तर त्या रिसर्च केलेल्या विषयावर ज्यावेळेस आम्ही चर्चा केली, चर्चा केल्यानंतर आम्ही ठरवलं, खूप 5-6 वर्षाचा कालावधी गेला आमचा त्या विषयावर अभ्यास करताना की ह्या विषयावर आपण चित्रपट करू शकतो. मग हा चित्रपट ज्यावेळेस आम्ही करायचा विचार केला तर त्यावेळेस ऑडिशनमधून पूर्ण महाराष्ट्रातील कलाकार ज्यांना ॲक्टिंग अभिनय करायची आवड आहे, ज्यांना संधी मिळत नाही, जे खूप उत्तम कलाकार आहेत, यांची मी फिल्मसाठी पण निवड केली. त्यांनी पण मला खूप मदत केली. तसंच संगमनेरमधील गोडगे डॉक्टर असतील, सागर फापळे सर असतील, दमाले सर असतील, यांनी पण मला वैद्यकीय क्षेत्रातील माहितीसाठी व प्रत्येक गोष्टीसाठी खूप मदत केली. तसंच शेळके सर व त्यांच्या संपूर्ण कुटुंबांनी ज्यावेळेस चित्रपट माझा पूर्ण झाला, चित्रपटाचं डबिंग, त्याचं पूर्ण म्युझिक, सॉन्ग हे सर्वांसाठी त्यांनी सगळ्यांनी खूप कष्ट घेतले. दिवस रात्र चित्रपटासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यांनी उत्तम असं म्युझिक वगैरे बाकी सगळ्या गोष्टी मला करून दिल्या. त्यांचं पण त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि माझा मित्र आहे सागर साठे, त्यांनी पण आपल्या चित्रपटासाठी एक मी लोरी केलेली आहे, जे की जुन्या काळामध्ये लेकराला शांत झोप येण्यासाठी आई लेकरासाठी जी लोरी गायची, अंगागीत गायची आपण ज्याला म्हणतो, ते आजकाल सहसा दिसत नाही कुठं असं काही. मुलाला जर शांत झोपायचं असेल तर तो यूट्यूबला एक तर व्हिडिओ बघतो कॉमेडी वगैरे आणि शांततेत झोपून जातो. पण जे आईचं आणि लेकराचं जे प्रेम आहे ते अंगागीतमधून त्यांनी सुंदर शब्दात मांडलं. प्लस आता लवकरच आपलं चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, तर तुमचा सर्वांचा सपोर्ट प्रतिसाद असू द्या. धन्यवाद. इंडस्ट्रीमध्ये खूप सारे असे चित्रपट येतात की जिथं आपण आपले लहान मुलं घेऊन जाऊ शकत नाही. आपण गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कुठेतरी थांबायला पाहिजे किंवा बघणं असं व्हायला पाहिजे. तर ज्यावेळेस कोविड नंतरचा जो पिरियड आला त्याच्यानंतर मी असा एक विचार केला, म्हणजे तो एक इन्सिडेंट घडला होता माझ्यासोबत की ज्यावेळेस आम्ही मित्रपरिवार ज्यावेळेस कुठल्याही गोष्टीचा विचार करण्यासाठी बसायचो, समजा मी गाणं लिहिण्यासाठी बसायचो, तर मी ह्या गोष्टीचा विचार करायचो की जे आतून सुचत, जी भावना मनातून येईल, एक सिच्युएशन, एक थीम आहे, त्यानुसार मी ते गीत लेखन करायचो. पण त्यानंतरपासून जे आतापर्यंत ज्या गोष्टी झाल्या आहेत, तर कुठली गोष्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर सोशल मीडिया किंवा नेटच्या माध्यमातून इझिली मिळते. मुलं काय करायची, ती गोष्ट इझिली सर्च करण्यासाठी गुगल सर्च कर किंवा ChatGPT हे तर आता खूप दिवसाआधी आलेलं आहे, तर AI टेक्नॉलॉजीचा वापर करून करून मुलं ते सर्च करायचे. कुठंतरी आपण जे विचार करण्याची शक्ती होती, स्मरणशक्ती होती, ती कुठंतरी या गोष्टींमुळं कमी होत चालली. मग ह्या टॉपिकवर इन फ्युचर मी असा काही चित्रपट करू शकतो का जेणेकरून येणारी जी पिढी आहे या गोष्टीपासून वाचेल किंवा त्यांना लहानपणापासूनच या गोष्टीची माहिती मिळाली आई वडिलांना, मुलांना, तर ते जागृत राहतील. त्यासाठी त्या विषयाबद्दल मी खूप सर्च करत होतो. सर्च करता करता योगायोगाने डॉक्टर सरांची आमची भेट झाली, डॉक्टर एजाज शेख सरांची आमची भेट झाली. तर त्यांना मी माझं पूर्ण मनोगत सांगितलं की मला सर असा विषयावर चित्रपट पण करायचं आहे. तर त्यांनी मला सांगितले की ते खूप वर्षा आधीपासून, म्हणजे मी ज्या गोष्टीचा विचार केला ते खूप वर्ष आधीपासून त्या गोष्टीवर रिसर्च करून बसले. त्यांनी त्या गोष्टीवर खूप रिसर्च केला. रिसर्च केल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी मला सायंटिफिकली सगळे डिटेल्स प्रूफ दाखवले, त्याच्यावर आम्ही चर्चा केली. 2-3 वर्ष, 4-5 वर्ष त्याच्यावर मी पूर्ण अभ्यास केला की ह्या चित्रपट बनवण्याच्या पाठीमागं उद्देश माझा हा आहे की येणारी लहान पिढी हा चित्रपट बघून त्यांनी कुठंतरी चांगलं त्याच्यातून संदेश घ्यावे आणि त्याच्यात आई वडिलांचं पण प्लस डॉक्टर सागर भांबळे सर असतील, गोडगे डॉक्टर असतील, त्याच्यानंतर डॉक्टर एजाज शेख सर असतील, यांनी सर्वांनी मला ना खूप सपोर्ट केला, जो मला मेडिकल फील्ड रिलेटेड असो.
क्रांतिकारी, समाजाला दिशा देणारं, अशा या प्रारण चित्रपटाचं इनॉग्रेशन आपण संगमनेरमध्ये केलेलं आहे. या निमित्ताने या चित्रपटासाठी ज्यांनी दिग्दर्शन केलं, ज्यांनी संगीत दिलं, ज्यांनी हा चित्रपट तयार करण्यासाठी फार मेहनत घेतली, लिखाण केलं, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली, ज्यांनी ज्या ज्या पद्धतीने या चित्रपटासाठी मदत केली, या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्रांनो, हा क्रांतिकारी सिनेमा आहे असं मी या ठिकाणी यासाठी म्हटलं की डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जे लहान मुलं आहेत त्यांना मोबाईलचं व्यसन हे त्यांच्यापासून दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर भावी पिढी घडवण्यासाठी आज परिस्थिती अशी आहे देशामध्ये की लहान मुलं जे आहेत, आता आम्ही कोर्टामध्ये बघतो की बरेचसे जुवेनाईल आरोपी असतात. जुवेनाईल आरोपी म्हणजे काय की 18 वर्षापेक्षा ज्यांचं वय कमी आहे अशी गुन्हेगारांची संख्या वाढत चाललेली आहे. ही चिंतेची बाब आहे. ते कशामुळे होत आहे तर हे इंटरनेट, मोबाईल वगैरे याच्यामध्ये मुलं जेव्हा अशा काही गोष्टी बघतात आणि मग बऱ्याचशा मुलांच्या हातून त्या अशा काही गुन्हे घडतात, अशा काही गोष्टी घडतात आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी, त्याला आळा बसवण्यासाठी आपण हा चित्रपट तयार केला असं मला वाटतं. त्याचबरोबर या देशामध्ये आज लहान मुलांच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर होणारे संस्कार या बाबतीमध्ये कुणी सिरियस नाही आहे. आपण बघतोय की प्रायव्हेट स्कूल हे वाढत चाललेले आहे, झेडपीच्या शाळा बंद पडत चाललेल्या आहेत. त्याचं कारणच असं आहे की आपल्याकडे जे मॉडर्नायझेशन झालेलं आहे त्यामुळे सगळे लोक हे CBSE pattern वगैरे काय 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 जे प्रकार आहेत, तर आम्ही तर मराठी शाळेमध्ये शिकलो, झेडपीच्या शाळेमध्ये शिकलो, तरी आम्ही करिअर केलं. परंतु हे जे काय फॅड आहे त्याच्यामुळे पालकांना लाखो रुपये खर्च करावा लागतो आणि कॉम्पिटिशन आज एवढी वाढलेली आहे की त्या प्रत्येक पालकाला वाटतं की आपला मुलगा त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकला पाहिजे आणि म्हणून त्याने CBSE किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकलं पाहिजे. ही धारणा पण चुकीची आहे, कारण ज्याच्याकडे टॅलेंट आहे त्या कोणत्याही मीडियममध्ये शिकला तर त्याचं टॅलेंट तो सिद्ध करतो.
त्याचबरोबर त्या कुटुंबामध्ये आज परिस्थिती अशी आहे की मुलं अभ्यास करतात की नाही हे आईला बघायला वेळ नाही, कारण ती स्वतःच मोबाईलमध्ये व्यस्त असते. वडील कामावरून आल्यानंतर ते त्यांच्या पद्धतीने मोबाईल बघणार, काही कामाचे असतील काही बिनकामाचे असतील. त्यामुळं प्रत्येक जण हा मोबाईलच्या अधीन गेलेला आहे, व्यस्त झालेला आहे, ॲडिक्ट झालेला आहे. त्यामुळं हा एक पिक्चर जो आहे संपूर्ण देशाला, कुटुंबाला, मुलांना, पालकांना एक दिशा देणारा हा चित्रपट आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे हा जो काही चित्रपट आहे हा देशामध्ये, परदेशामध्ये या चित्रपटाला फार मागणी राहील. हा चित्रपट जे जे बघेल ते सगळ्यांना या चित्रपटाबद्दल सांगतील. डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं की हा चित्रपट शाळेमधून सुद्धा दाखवला जाईल, गरजेचं आहे, कारण मुलांवर संस्कार हे शाळेमध्येच होतात आणि ते संस्कार करण्यासाठी आपण जो पुढाकार घेतलेला आहे, आपण जो चित्रपट बनवलेला आहे, हे काही साधं सुद्धा काम नाही, हे फार अवघड काम आहे. एक दोन हिरोईन घेऊन एखादा पिक्चर काढणं ही गोष्ट वेगळी आहे, परंतु ह्या चित्रपटामध्ये तुम्ही मुलांवर आणि पालकांवर आणि पर्यायाने देशाला एक चांगली दिशा देण्याचं काम करताय, संस्कार देण्याचं काम करताय, ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि जेव्हा लोक चांगलं काम करतात तेव्हा ते नेहमी अल्पसंख्याकामध्ये असतात, ही महत्वाची गोष्ट. चांगलं काम करणारे लोक हे नेहमी अल्पसंख्याकामध्ये येतात, कारण का त्यांना पब्लिसिटी पासून ते दूर असतात, त्यांना फक्त काम करायचं असतं, समाजासाठी, देशासाठी, तरुणांसाठी त्यांना फक्त काम करायचं असतं आणि ते पब्लिसिटीच्या भानगडीत पडत नाहीत. त्यामुळं हा जो काही चित्रपट आहे, मी हा चित्रपट लवकरच बघेल माझ्या कुटुंबासह. त्याचबरोबर आमच्या वकील मित्रांना सांगेल की तुमच्या कुटुंबासह तुम्ही हा चित्रपट बघा, कारण काय की असा चित्रपट हा फार ज्याला आपण म्हणतो rare of the rare case आहे, रेअर ऑफ the rare. आम्ही कोर्टामध्ये म्हणतो की एखाद्या केसमध्ये की rare of the rare case, म्हणजे असा हा चित्रपट आहे. कारण असा चित्रपट काढायचा ही संकल्पना डोक्यामध्ये येणं, त्याच्यावर लिखाण करणं, त्याच्यावर काम करणं हे आपल्या म्हणजे देशासाठी हे फार महत्वाचं काम. लोक कमर्शियल सिनेमाकडे जास्त लक्ष देतात, कारण त्याच्यामधून लोकांना फक्त उत्पन्न मिळवायचं असतं, परंतु त्यांना संस्कार देणं घेणे याच्याशी काही एवढा काही काडी मात्र संबंध नसतो. परंतु तुम्ही हे दाखवून दिलंय या चित्रपटामधून की असेही काही लोक आहेत की ज्यांना लहान मुलांच्या भविष्याची चिंता आहे, देशाची चिंता आहे, असे लोक समाजामध्ये आहेत, या देशामध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, हे तुम्ही या चित्रपटामधून दाखवून दिलेले आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे फार फार आभार मानतो आणि आपल्या भावी वाटचाली शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सर्वप्रथम मयूरला फार मोठ्या शुभेच्छा देईन की त्यांनी हा विषय हाताळला. खरं म्हणजे तर माझ्या वयातले किंवा आज भारतातल्या प्रत्येक पालकाला आपल्या मुलाचं कसं होईल हा प्रश्न खूप भेडसावतोय. मला पण 4-5 वर्षापूर्वी या अडचणीतून जावं लागलं होतं. प्रत्येक पालकाला ही चिंता आहे की हा मोबाईल कसा सुटेल, माझ्या मुलाच्या हातातून हा मोबाईल कसा सुटेल. आणि हाच विषय शक्यतो ह्या चित्रपटात दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे. मला पूर्ण कल्पना नाही आहे, पण पिक्चरचं पोस्टर पाहून तर असंच वाटतंय की हा खूप चांगला विषय आहे. मयूरला शुभेच्छा. आणि हा चित्रपट बनवण्यासाठी जे जे काही पडद्यामागचे लोक आहेत त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आम्ही सगळेजण, तेजस सरांनी तर मला फोन केला, मी घरी नव्हतो पण म्हटलं घेऊन जा, घर वापरा तुम्ही. आणि माझ्यासारखेच आपल्या संगमनेरमध्ये प्रत्येकजण मदत करण्यामध्ये प्रदीप भाऊ आहे, आमचे राजन भाऊ आहेत, तर हे सगळेच लोक नक्कीच प्रत्येक गोष्टीला मदत करतील. मयूरने पुढचा विषय कुठलाही असला तरी सांगावं, आम्ही नक्कीच उभं राहू. Thank you.
नाश्ता घ्यावा. सर आभार मानतो की त्यांनी हॉल उपलब्ध करून दिला आम्हाला आणि चांगला अरेंजमेंट घेतला. तर आपण सगळ्यांनी नाश्ता घ्यावा. सर्व सगळ्यांना चहा.
वतीनं आपलं स्वागत करतो आणि मंडलिक सर यांचा सत्कार ॲडव्होकेट प्रकाश आहेर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सरांचं स्वागत करावं. आदरणीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुभाष मंडलिक सर यांचंही पदार्पण झालेलं आहे. शॅम्युएल यांचा सन्मान परदेशी सर यांनी करावा.
परदेश.
हा, तापडिया सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. शॅम्युएल.
महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले या चित्रपटात काम करणारे कलाकार, या छोट्या बालकलाकाराचा सन्मान होत आहे. खरोखर सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्याला त्या पुढील जीवनासाठी आपण प्रोत्साहन देऊया. रोहनची खूप कमाल आहे. ज्यावेळेस डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या हॉस्पिटलमध्ये या ग्राउंडवर ज्यावेळेस शूटिंग चालू होती त्यावेळेस कडक ऊन होतं आणि मी आणि बाबा मोकळ डॉक्टर एजाज सर यांच्या मार्गदर्शनाखाली मयूर सरांनी आम्हाला एक शॉट करायला सांगितलं होता शूट. त्यानंतर इतका ऊन होतं, यांना रोहनला शरीरावर कपडे नव्हते, उघडा झोपवलेलं होतं आणि ती जी हिरवळ होती ती फार टोचत होती त्याला आणि वरून ऊन इतका त्रास होत होता. म्हणजे त्याच्या वेदना पाहिल्यानंतर तरी त्यांनी कुठल्या पद्धतीने अडचण न दाखवता ते सहन केलं आणि आज इथपर्यंत रोहननी प्रगती केली. त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आमच्या सर्वांकडून शुभेच्छा.
या ना तुम्ही, या सर. या सर. हो, या.
या चित्रपटातील बालकलाकार रोहन वाघमारे आणि त्यांचे माताजी पिताजी येथे उपस्थित आहेत. आई वडिलांच्या समवेत हा बालकलाकार या पोस्टर उद्घाटन समारंभासाठी उपस्थित झालेले आहेत. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो.